भारत माता की, भारत माता की, वंदे. खरं तर गणरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आज मला खऱ्या अर्थाने ताईंनी इथे त्यांच्या वाढदिवसाचं निमंत्रण दिलं. बायकोबरोबर आलो होतो फार वर्षा अगोदर, आठवणी म्हणून सगळं आठवत होतं, त्यामुळे ते सगळं पाहत पाहत आज पुन्हा एकदा इथे येण्याची संधी मिळाली. आणि आपल्याला माहीत आहे की आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार हे विकासाच्या दिशेने वाटचाल करताना दिसतंय. आणि हे करत असताना ज्या ज्या आवश्यक व्यवस्था, नागरी सुविधा उपलब्ध होणं गरजेचं आहे त्या सर्वच्या सर्व कशा पूर्ण होतील याची सर्वांची ते नेहमीच काळजी घेत असतात. आल्या आल्या माझ्या हातामध्ये दोन कागद माझ्या दिलेले आहेत. पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, त्यासाठी सात कोटी रुपये खर्च आहे. शंभर टक्के कोणत्या मार्गातून तो देण्यात आहे आणि या सगळ्या गोष्टी कशा मिळवतील आणि जी परवानगी नौका नेण्याच्या संदर्भामध्ये जे सांगितलं त्या सर्वांचा मी नक्की पाठपुरावा करून सरकार म्हणून त्या पूर्णत्वाकडे कशा जातील याची मी नक्की काळजी घेईन. आणि त्याचबरोबर आपणा सर्वांना माहीत आहे की ज्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करत होते त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून, चंद्रकांत दादांच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना माहीत आहे हॅमचं प्रोजेक्ट पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालं आणि त्याची सुरुवात जी आहे ती सुरुवात अष्टविनायकनी झाली होती. आणि बरोबर मला आठवतं की मलाही मी सार्वजनिक बांधकाम खात्याचा मंत्री झालो आणि त्याचा लोकार्पणाची संधी जी आहे ती मला मिळाली. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना चोवीस तासामध्ये अष्टविनायक दर्शन अशा पद्धतीचं देवेंद्रजींनी ठेवलेलं उद्दिष्ट चंद्रकांत दादांनी त्यावेळच्या काळामध्ये पूर्ण केलं आणि आता अष्टविनायक दर्शन हे चोवीस तासात होतं हे आपणा सर्वांना माहीत आहे. हे आदरणीय देवेंद्रजींच्या दूरदृष्टीमुळेच हे सगळे सगळं शक्य झालं. असं समृद्धी मार्ग वगैरे असे सगळे विषय जे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आज संपूर्ण देशामध्ये एक वेगळं वातावरण आहे, एक वेगळ्या दिशेने देश ज्या ठिकाणी चालला आहे, देशाला एका सक्षम अशा नेतृत्वाची गरज आहे. आणि त्यामुळे आपणा सर्वांना माहीत आहे की याच सगळ्या विषयाला धरून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा हे सर्वजण एक वाक्यता घेऊन त्याच दिशेने चालले आहेत. आपल्या सर्वांचं सुद्धा सहकार्य येणाऱ्या काळामध्ये त्यामध्ये लागणार आहे. आपण सर्वजण सहकार्य कराल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.